हॅलो नमस्कार, कसे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. तर मी पण मजेतच आहे. आणि आजचा आमचा कोपरमधला दुसरा दिवस, म्हणजे आम्ही राहिलो कोपरला आणि आता कोपरवरनं आम्ही चाललो आहे डीमार्टला. तर तुम्ही पुढे कंटिन्यू बघत राहा. आणि कालचा ब्लॉग जो मी अपलोड केला आहे तो मला नीट एंड नाही करता आला, कारण की खूपच उशीर झालेला मला ब्लॉग एंड करायला, एडिट करायला. तो तुम्ही नीट एंड नाही केला आहे, त्यासाठी सॉरी. आणि आता आम्ही निघालो आहे कोपर, सॉरी डीमार्टला जायला. पकड ना जरा, चल आई, आम्ही उतरता.
नाही पकडू. मी सांगू का?
चला तर आता आम्ही निघालोय डीमार्टला जायला. बघू आज आजचं डीमार्टचं बिल सगळं रुही भरणार आहे. भरशील ना रुही?
अरे मला पकडायला.
तर आता डीमार्टमध्ये आम्ही पोचलोय. असं बाहेरून तर जाम गर्दी दिसते, आतमध्ये बघू बघू गेल्यावर किती गर्दी आहे काय आहे. चल हाय. तरी बघा आज संडेची डीमार्टमधली गर्दी, एवढी गर्दी आहे तर आपलं आपल्याला समजत नाही काय घ्यायचं आणि काय नाही ते. तिथे बिलिंग चालू आहे आणि इथे एका ट्रॉलीची बिलिंग करून इथे थांबली आहे. तर तिथे बिलिंग चालू आहे आणि तिची बिलिंग चालू आहे. डीमार्टला आलो आणि पिझ्झा नाही खाला असं होऊ नाही शकत, तर आमची पिझ्झा खायची तयारी. तर आता आमचा पिझ्झा पिझ्झा खाऊन झाला आहे आणि आम्ही निघालो आता घरी जायला. थम्सअपची बॉटल, थम्सअप कुठे? भाऊ थम्सअप दे री. चला तर तुम्हाला आता घरी गेल्यावर भेटते. तर आताच आम्ही डीमार्टमधून आलोय घरी आणि रुहीने बघा काय केलंय.
मी नाही, मम्माने केले.
हो का? दिसतंय का तुम्हाला काय आहे?
हे मम्माने केले. हा, मी नाही केले.
रुहीने सगळे गहू सांडवले, तर आता तोच तिला साफ करायला लावलाय आम्ही.
हे मी नाही, मम्माने केले.
मारू नको ना, देईन एक चापट.
आणि हिला हे धरून मारे नाही तर आता.
चला. तर आता डीमार्टमधून आलेलं सामान लावून झालं, आमचं जेवण पण झालं आणि सगळी कामं पण उरकली. आणि रुहीचा एक साईडला जाम दिवसापासून अभ्यास बाकी होता, तो पण तिने होमवर्क कंप्लीट करायला घेतला आहे. तर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.